मित्रांनो, शिरंब्याचं पारंपरिक अ, मैदान होतं आणि या मैदानाची चर्चा सबंध महाराष्ट्रभर होत असते. वेगवेगळं प्रयोग ह्या मैदानाचं वैशिष्ट्य. बक्षिसाची रक्कम कमी असली तरी हिथं मिळणारा जो मान आहे तो खूप मोठा आहे. पारंपरिक मैदान आणि सर्वत्र आत्ता चर्चेत असणारं मैदान, चर्चा तर माहिती आहे, एक सुवर्ण क्षण इथं होते, त्याच्या साक्षीदाराला याच. पण हे मैदान नक्की कसं आहे, कसं भरते, बक्षिसाची रक्कम कशी राहील, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊया. या आत्ता प- पूर्ण शिरंब्याची यात्रा कमिटी जमली. अं, वातावरण एकदम जोशपूर्ण आहे यात्रा असल्यामुळं. तर अ, मैदानाची झाली का तयारी, झाली का आत्ता?
तयारी मैदानाची झालेली आहे. पीरसाहेब यात्रेनिमित्त बैलगाड्या शर्यत आहेत. पारंपरिक मैदान आहे आणि अ, पार्किंगची सुविधा, बैलांना पाण्याची सुविधा, कुठलीही गैरसोय बैलां बैलांची होणार नाही आहे. त्यामुळं बैल मालकांनी, गाडी चालकांनी भरपूर सगळ्यांनी इथं यावं आणि कुठलीही पार्सलिटी होणार नाही.
हम्म.
रितसर मैदान होणार आहे आणि गा यात्रा कमिटीचं सहकार्य असणार आहे.
बरं, आता ब- बक्षिसाची रूपरेषा कशी राहणार आहे? कारण अ, बक्षीस एक वेगळ्या पद्धतीनं गेल्या वर्षी होतं, आता ह्या प- ह्या वर्षी आहे. बक्षिसाची रूपरेषा सांगा.
आपल्या यात्रेच्या बैलगाडा शर्यतीसाठी आपण एक ते सात बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे एकाहत्तर हजार आहे. त्याच्याबरोबर मानाच्या तीन ढाले आहेत. त्याच्याबरोबर मानाची चांदीची गदा आहे. दोन नंबरचं जे बक्षीस आहे ते एकावन्न हजार रुपयाचं असेल. तीन नंबरचं जे बक्षीस असेल ते एकतीस हजार रुपयाचं असेल. चार नंबरचं जे असेल बक्षीस ते एकवीस हजार रुपयाचं असेल. पाच नंबरचं जे बक्षीस असेल ते पंधरा हजार रुपयाचं असेल. सहा नंबरचं जे असेल ते अकरा हजार रुपयाचं असेल आणि सात नंबरचं दहा हजार रुपये असेल.
बरं, प्रवेश फी किती राहील?
प्रवेश फी सातशे नव्याण्णव रुपये राहील.
बरं, आता थोडं टेक्निकल गोष्टी, कशा पद्धतीनं निर्णय असणार आहे? जर गाडी समान उतरली तर गटाला?
अ, समान जर गाडी उतरली तर गटामध्ये तिला सामना देणार आहे आणि सेमीला तीच गाडी समान उतरली तर अ, संगनमत होईल किंवा चिठ्ठी टाकण्यात येईल.
हम्म. हम्म. बरं, आणि अ, निकाल कसा असणार आहे? लॉबी टच असेल, कशा पद्धतीने निकाल असेल?
अ, लॉबी टचचं असं की ह्या फाट्याचं अंतर तेरा फूट आहे.
हम्म.
लॉबी टचला निकाल असेल पण लॉबी अ, म्हणजे ट्रॅक पलटी झालं तर त्याला निकाल नाही.
हम्म, हम्म.
आणि अ, सर्वसाधारण अ, नऊशे फूट अ, पल्ला आहे पळायला.
हम्म.
पुढं उभं राहण्यासाठी एक सातशे आठशे फूट अ, शिल्लक आहे.
बरं.
म्हणजे असं अडचणीची कुठली गोष्ट नाही की पुढं उभं राहायला.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि बैलगाड्याच्या दृष्टीनं इथं आपत्कालीन काय स्थिती आहे का मला सांगा, कारण विहीर बांध वगैरे आहे का या ठिकाणी?
नाही नाही, आपत्कालीन स्थिती होण्यासारखं इथं काय नाही. अ, विहीर, कुठलाही अडथळा, बांध, दगड असले, कुठले मोठे झाड असले, काय इथं स्थिती नाही.
हम्म.
अ, पूर्णपणे नऊशे फूट अ, पल्ला आहे मैदानाचा.
हम्म.
दोन्ही फाट्यांमधील अंतर तेरा फूट आहे आणि पुढं थांबायसाठी पण सातशे आठशे फूट जागा आहे. त्यामुळे कुठं ॲक्सिडेंट होईल, अपघ अपघात होईल अशी कुठलीही इथं परिस्थिती नाही किंवा जागा नाही.
बरं बरं. आता द- जर तुम्ही पाहिलं तर मै मैदान थोडं ब बघूया आपण, कारण बैलगाडी जे मालक चालक असतात त्यांच्या दृष्टीनं आ, इकडं पाहिलं तर उ- ऊसाचं क्षेत्र आहे आणि ऊसाचं क्षेत्र असलं की काळवटीचं रान असतं. तुम्ही बघू शकता काळवटीचं रान आहे आणि बैलांचा कस लागणार ह्या रानात, कारण अ, काळवटीचं रान असलं की तुम्हाला कसदार बैलच टिकू शकणार. झाली ना. एक मालक म्हणून कशी फाटी आहे ही सांगा, कारण अ, तुमच्या गत भरपूर बैलगाडी मालक अ, येणार आहे तिथं, तर फाटी कशी असणार आहे ही?
फाटी पूर्णपणे मातीचं रान आहे आणि खालनं सुट्टीपासून ते वरपर्यंत पूर्णपणे रेवटा आहे.
हम्म. हम्म. हम्म, बर अ, तुम्ही सांगा, तुम्ही बी तुमच्या पहिल्यांदा बैलाचं नाव सांगा.
आमच्या वेळेला इंद्र आहे.
हं. बरं, वासूर आहे.
वासरू आहे.
आहे का मग वासरासाठी रान आहेत काही? सांगा, तुम्ही सांगा.
आहे, वासराचा जास्त कस निघणार ह्या रानाला.
हम्म.
रान हे कसंच आहे.
कसंच रान आहे बघा मी कसं आहे आणि कस ज्याचा असेल, ज्या बैलाच्या ज्या वासराचा, आणि असं काय नाही वासरांनी इथं खूप अ, मैदानं गाजवलेत, तर अ, ज्याचा कस आहे तो शिरंब्याचा मानकरी होईल.
काळवट असल्यामुळे रानाला कस भरपूर आहे.
हो, एक नंबर.
हिथं लावा अड्ड्यात का टेंटवर लावायचं आणि मग अड्ड्यात काय करायचं, परत काढून आणायचं विधी.
नाही तिथं लाव, स्टँडवर लाव. अड्ड्याचा कसं आहे माहिती आहे का? अजून काय काय गोष्टी विचारूया. आता कसं झालंय, मैदान तर होतंय, जाता जाता तुम्ही एक अ, बैलगाडी रसिक असता, तर काय वेगळं पण तुम्ही सांगताय ह्या एकंदरीत ह्या मैदानाचं?
मैदानाचं वेगळं पण म्हटलं तर अं, इथं ब बैलगाडी शौकीनांना किंवा हे अ, येणाऱ्या बैलासनी पळण्यासाठी योग्य पद्धतीचं रान आहे.
हम्म.
पुढं अपघात ना अपघाताचं जे माणसाने अफवा केलेत का नाही, पुढं दगड आहेत, थांबण्यासाठी जागा नाही. तुम्ही कॅमेऱ्याच्या अ, ह्याच्यातनं दाखवू शकता की पुढं काय अपघाताचं क्षेत्र नाही किंवा दगड धोंडे काय नाहीत. मैदान एकदम पळण्यासाठी चांगलं आहे.
बरं, आता जसं प्रवेश फी सांगितलं, लॉटचं कसं असणार आहे? आदल्या दिवशी असणार, ऑनलाईन असणार का त्या दिवशी त्या दिवशी असणार?
अ, प्रवेश फी आपण आदल्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत स्वीकारणार आहे आणि लॉट मैदाना दिवशी सकाळी नऊ वाजता एकदम सगळे उचलण्यात येतील.
हम्म. हम्म. मैदाना दिवशी असेल का नाव नोंदणी?
अ, आता ती बघूया, जर नाव नोंदणी जर पूर्ण झाली आपल्या गाड्यात, आम्ही आता काय केलेलं आहे, एक तीनशे प्रथम तीनशे गाड्यांची नोंद स्वीकारली जाणार आहे असं पॉम्पलेटवर सांगितलेलं आहे.
हां.
जर नोंद पूर्ण झाली तर मैदाना दिवशी काय नोंद घेणार नाही आम्ही.
हम्म. हम्म.
नोंद जर शिल्लक राहिली तर नोंद झाली नाही तर आम्ही मैदाना दिवशी सकाळी एक अर्धा तास नोंद करणार आणि नंतर अ, संपूर्ण लॉट एकदम उचलणार.
बघा मित्रांनो, हे अ, मैदान होते. ज्येष्ठ एक अ, जवान आहेत आणि बैलगाडी शौकीन आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही अ, देशसेवेत रुजू होता एवढ्या वर्ष, आता इथं शेती करताय, शिरंब्याचं मैदान काय सांगाल?
शिरंब्याच्या मैदानाविषयी सा विषयी जर सांगायचं झालं तर मी माजी सैनिक असून देशाची बावीस वर्ष सर्व्हिस करून आलेलो आहे आणि या- या वेळेला अ, शिरंबे गावानं एवढी मेहनत करून, आता शिरंबे गाव म्हणजे असं आहे की त्या गावचं एक इंचसुद्धा क्षेत्र पाण्याविना नाही. पण अशा परिस्थितीतसुद्धा माझ्या गावच्या मुलांनी खूप मेहनत करून हा आखाडा भरवण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असणाऱ्या अ, पिकाचं नुकसान भरपाई देऊन आमच्या लेवलवर आम्ही हा आखाडा तयार करून घेतला आहे. तर पीरसाहेब यात्रेनिमित्त तुम्हाला सर्वांना आवाहन करू इच्छितो की <clears throat> बैलगाडी शौकीन, ग- बैलगाडी मालक आणि बैलगाडी चालक खूप दूर दूरवरनं येत आहेत. याचं कारण एवढंच आहे, शिरंबे गावची ही प्रथा आहे, इथं अजिबात पार्सोलिटी हा विषय होत नाही. आज अखेरपर्यंत शंभर वर्षाची अ, <clears throat> श- शंभर वर्षाची काय म्हणता येईल परंपरा आहे की आज अखेरपर्यंत कधीच या आखाड्यामध्ये पार्सलिटी झालेली नाही.
परंपरा
का कारण आम्हाला माहीत आहे, बैलगाडी चालक मालक अ, बैलगाडी शौकीन खूप दूरवरनं येतात. मी पाहिलेलं आहे, तीनशे तीनशे किलोमीटर दूरवरनं बैलगाडी मालक चालक इथं येत असतात. अशा वेळेला जर आपण पार्श्वलिटी केली तर त्यांचं मन दुखी होतं, त्यांच्या अंतरात्मा दुखी होते. ह्या सगळ्या गोष्टीला मध्यनजरेत ठेवून आम्ही हा आखाडा अगदी चांगल्या पद्धतीनं भरवतो. तुम्हाला आवाहन करू इच्छितो, तुमच्या बैलांना अ, द- काही इजा होणार नाही, त्यांना खाण्याचा बंदोबस्त असेल, पिण्याचा बंद पाण्याचा बंदोबस्त असेल, गाडी पुढं पळून गेली तरी दगड दोंडे विहीर वगैरे झाड झुडूप असला काहीसुद्धा तुमच्या बैलांना इजा होणार नाही. ही यात्रा कमिटीनं पूर्ण दक्षता घेतलेली आहे.
हम्म.
तेव्हा चार गाडी शौकीनांना विनंती करतो, वेळेत वेळ काढून शिरंब्याचं मैदान हे एक वेळ अ, बघून बघायला या.
हम्म. बघा या बघा बघा. आणि ब- अपघात वगैरे झाला तर आहेत का ॲम्ब्युलन्स वगैरे आहेत का? ॲम्ब्युलन्स वगैरे हं?
आहे, अपघात झाला तर ॲम्ब्युलन्स आहे, सरकारी डॉक्टर असणार आहेत आणि ॲम्ब्युलन्सची सोयीसुद्धा आपण केलेली आहे.
हम्म. हम्म. बघा अशा पद्धतीने तयारी चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जसं सांगितलं पुढं अं, राहा बघा थांबण्यासाठी जागा आहे, तर पुढं थांबाय जागा आहे. आणि बेसिकली तुम्हाला कोळ्याचं मैदान बघितलं असेल, हिंदकेसरी मैदान बघितलं असेल, तर ही मातीचं बघा ऊसजन्य जे पूर्ण क्षेत्र आहे त्याच्या अनुषंगानं बघा हे रान केले. तुम्ही पुन्हा एकदा दाखवतो कशा पद्धतीने आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त बैलगाडी मालकानं यावं आणि ह्या मैदानाची शोभा वाढवावी. आणि अजून एक महत्त्वाचं सगळ्यात अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, तीन वर्षाची परंपरा होती. पहिल्या वर्षी मोठा लक्षा आणि छोटा लक्षा ही एकत्र आले. गेल्या वर्षी मथुर आणि बकासूर आले. ह्या वर्षी काय, ह्या वर्षी खूप विचारात होतो की काय, तर ह्या वर्षी आपण जे बैलगाडी क्षेत्रातील अस्सल खिलार हिर हिरो आहेत, नायक आहेत, ते एकत्र आणतोय. आणि एक बैल आहे पुण्याचा, एक बैल आहे मुंबईचा आणि एक बैल आहे कोल्हापूरचा. बैल येतात ह्या शिरंबे नगरीत. मी अर्थातच तुम्ही ओळखलं असेल, हिंद केसरी हरण्या सोनारपाड्याचा सोन्या आणि मांगडे तात्यांचा सुंदर. तिन्ही बैलांनी काळ गाजवलेला आहे आणि ही बैल स्वतःच्या मालकासाठी अजून धावत आहेत, महाराष्ट्राची मनं जिंकतायत. तर अ, या ऐतिहासिक गोष्टीचं साक्षीदार व्हायला या शिरंब्यामध्ये निश्चित तुम्हाला एक अ, वेगळी पर्वणी आहे. आत्ताच मालकांशी कॉर्डिनेट केलेलं आहे, ते स्वतः येणार आहेत. त्यांनी सांगितलं आम्ही बैल घेऊन येणार आहे. तर तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हा आणि नक्की या शिरंब्याला रविवारी तेवीस तारखेला आणि बघा सुंदर, सोन्या आणि हरण्या.